प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
निफाड तालुक्यातील नैताळे येथील प्रसिद्ध मतोबा महाराज मंदिराच्या दानपेटीवर डल्ला मारून मंदिरातील मूर्तीसुद्धा लंपास केल्याने आज नैताळे परिसरात त्याचे तीव्र पडसाद उमटले. यामुळे ग्रामस्थांनी आक्रमक होत गावबंदची हाक देत प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केलाय. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलिसांनी चोरट्यांना त्वरित अटक करावी अशी मागणी केली आहे. पंचक्रोशीचे आराध्य दैवत असणाऱ्या श्री मतोबा महाराज मंदिरात रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दानपेटीवर धाड टाकत रोख रक्कम आणि महाराजांची मूर्ती चोरून पोबारा केलाय. या घटनेने नैताळे गावात एकच खळबळ उडाली. मंदिराचे गेट तोडत चोरट्यांनी आत प्रवेश केला आणि रकमेसह मूर्ती पळवल्याचा संपूर्ण व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झालाय. ग्रामस्थांनी स्पष्ट भूमिका घेतली असून जोपर्यंत पोलीस प्रशासन चोरट्यांना पकडत नाही तोपर्यंत नैताळे शहर पूर्ण बंद राहील असा पवित्रा घेतल्याने प्रशासन देखील सतर्क झाले. सकाळपासून गावातील सर्व दुकाने, व्यावसायिक व्यवहार, छोटे मोठे उद्योग पूर्णपणे बंद ठेवण्यात आले आहेत. मंदिर परिसरात मोठी गर्दी असून ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तातडीने कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी उपस्थित राहून पंचनामा सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेज, संशयित हालचाली व रात्री परिसरातून जाणाऱ्या वाहनांची माहिती आता तपासली जात आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी मच्छिंद्र साळुंखे, विंचूर.